कसं लागतं सांगा. आता मी चहा पी. कोणाकडे?
हाय चल.
आम्ही चाललोय पप्पाच्या हेड ऑफिसला. हेड ऑफिसला ना? हा, पप्पाच्या हेड ऑफिसला. हा, विजयदीपला. मम्मी पप्पा तिथे गेले आहेत. ही बघा, ही आहे विजयदीप बिल्डिंग. हे बघा VT station. काय आहे ते?
पोस्ट ऑफिस आहे, central post office.
Post office आहे ते. आणि हे VT station आहे. आता आपण चाललोय कुठे?
उपवासाचं खायला.
हा, मी आता आराम मध्ये जात आहे. काय काय खायचं तिथे? लाईन लावायला लागते. पप्पा आम्ही आहेत आरामच्या लाईनीत उभे. VT स्टेशनच्या एकदम समोर. काय उपवासाचं राजगिरा पुरी भाजी, राजगिरा पुरी श्रीखंड, उपवास थालीपीठ,
उपवासाचं.
पुरी भाजी घे, पुरी भाजी खा.
साबुदाणा वडा, साबुदाणा खिचडी आणि दही साबुदाणा खिचडी, शेंगदाणा मिसळ. हे उपवासाचे पदार्थ आहेत. हे पियुष वगैरे पण. आपण काय मागवायचं पप्पा?
वडा, मी वडा उसळ बाबा मागव. वडा उसळ पाव. तू?
राजगिरा पुरी श्रीखंड मागव. बघ.
तुला
हा.
मी काय मागवायचं सांगते.
पाव.
मला राजगिरा पुरी भाजी.
राजगिरी पुरी भाजी. तुला?
राजगिरा पुरी भाजी श्रीखंड. श्रीखंड पण आहे ना त्याच्यात?
राजगिरी पुरी भाजी श्रीखंड.
तुला पण ते.
आणि मला वडा उसळ.
काय? उकडीचे मोदक कितीला आहे?
40 रुपये.
40 रुपये एक.
त्याला वडे घेऊन जाऊया ना.
40 रुपये एक उकडीचे मोदक.
ही बघा माझी प्लेट आली. ही बघा. आणि ही पप्पाची. काय आहे हे?
वडा उसळ पाव.
वडा उसळ पाव.
एकच पाव आहे तो. अजून एक्स्ट्रा पाव मागवला का?
आणि ही राजगिरा पुरी भाजी, त्याच्यामध्ये केळं पण आहे.
उपवासाची. उपवासाची.
हा, मम्मीचा आज मंगळवार उपवास आहे, मी पण तीच मागवली आहे. कसं आहे? आता खा, मस्त आहे. कसं आहे? कसं आहे? कसं आहे? मस्त आहे. करते. मस्त आहे, मस्त आहे. आता मी खाते, परत एकदा टेस्ट करते चटणी बरोबर. छान आहे. कसं लागतंय सांगा. आई, तू सांग कसं लागतंय. मस्त.
उपवासासाठी हा हॉटेल चांगला.
चहा मागवला, दोनामध्ये तीन.
मस्त आहे.
छान आहे.
आता मी चहा पिणार.
चहा, चहा मसाला.
हा, चांगला आहे. इलायची पावडर आहे.
अशी चहा सकाळची.
सकाळची भेटली पाहिजे.
सकाळच सकाळ.
हे बघा चहा. बघा आराम. पप्पा तिथे आहेत, मम्मी इथे आहे आणि इथे त्यांचा Vada Pav मिळतो है ना?
हम्म.
Vada Pav, समोसा पाव.
यायचं असेल तर VT स्टेशनच्या समोर.
हा हा, VT station. हा VT station आहे, त्याच्या एकदम समोर आराम म्हणून हॉटेल आहे. सगळं ना मम्मा चांगलं आहे.
उपवासासाठी चांगलं आहे. पियुष पण मिळतो इथे, पण आम्ही पियुष नाही पियत, आम्ही चहा पितो.
हा पियुष आवडतो मला. इथे आम्ही आलो आहे आता बोगदामध्ये. बोगदामध्ये त्याच्यामध्ये
भुयारी मार्गामध्ये
<laughs> बोगदा. हा नाही, बोगदामध्ये, बोगदामध्ये.
मधून आम्ही खालून जात आहे.
आता आम्ही चाललोय मस्जिदला. कोणाकडे?
ते आम्ही स्कूबी आणि डूसाठी खरेदी केली.
हे बघ.
मम्मी, माझ्या कॅमेऱ्यात सांग कसं लागतंय, कसं लागतंय ते सांगा.
छान.
पाव मोठे आहेत.
पाव मोठे आहेत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, share, subscribe करायला विसरू नका. बाय, भेटूच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.